नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज आणि त्याचबरोबर प्रत्येकी 10,000 रुपये जाहीर. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. छत्तीसगडमधील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी अर्थसंकल्प बजेट जाहीर झालेला आहे. छत्तीसगडच्या सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पात कृषक उन्नती योजनेअंतर्गत 10,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. याचा फायदा राज्यातील 24.72 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. आता या ठिकाणी आपण अर्थसंकल्पात देणगीदाराच्या हिताकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. छत्तीसगड सरकार शेतकऱ्यांना 5 हॉर्स पॉवरपर्यंत कृषी पंपासाठी मोफत वीज देणार आहे. यासाठी अर्थसंकल्पात 3,500 कोटी रुपयाची तरतूदसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सिंचनासाठी मोफत वीज या ठिकाणी दिली जाणार आहे. आता 10,000 रुपये दिले जाणार आहेत. होय, या ठिकाणी विष्णुदेव सरकार शेतमजुरांसाठी दीनदयाळ उपाध्याय भूमिहीन शेतकरी योजना सुरू, ज्या अंतर्गत भूमिहीन शेतमजुरांना प्रतिवर्ष 10,000 रुपये वार्षिक मोबदला दिला जाईल. यासाठी छत्तीसगड सरकारच्या बजेटमध्ये 500 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता भूमिहीन शेतमजुरांना प्रत्येकी वर्षाला 10,000 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी CMO Chhattisgarh वनोपज हे आपल्या वनवासीच्या उत्पादनाचे मुख्य साधन आहे असल्याचं म्हटलं आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी तेंदूपत्ता संग्रहाचे मानधन विष्णुदेव सरकारने 4,000 रुपये प्रति मानक पिशवीवरून 5,500 रुपये प्रति मानक बॅग करण्यात आलेले आहे. आता मजुरांच्या दरात 1,500 रुपयाची वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तेंदूपत्ता गोळे करणारे या ठिकाणी बरेच शेतकरी वर्ग आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट होती. चॅनलला सबस्क्राईब करा.